शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता, 6 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आणि मेथी कशी?
मेथी 10 रुपये.
मेथी 10 रुपये. कांदा पात?
कांदापात 10 रुपयाचे.
10 रुपये.
हां, पालक 6 रुपये.
पालक? पालक 6 रुपये. बर, हे बघू शकता मित्रांनो. कोबी?
कोबी 200 रुपयाला बॅग.
200 रुपयाला बॅग प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि फ्लावर कसा आहे?
अश्विन सिल्वर तिकडे. फ्लावर 150 रुपयाला बॅग आहे.
हे बघू शकता मित्रांनो, फ्लावर 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी.
शेवगा 50 रुपये किलो.
शेवगा 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता, काकडी 20 रुपये किलो प्रमाणे.
काकडी 20 रुपये किलो. राजमा.
मित्रांनो, राजमा बघू शकता, 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. टोमॅटो कसा आहे?
टोमॅटो 750 रुपयाला कॅरेट.
750 रुपये कॅरेट. कमीत कमी कितीपासून आहे?
कमीत कमी 500.
500 ते 750.
हो,
ओके, तर हे बघू शकता मित्रांनो, 500 ते 750 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी टोमॅटो पाहायला मिळतोय.
तसं असतं इथं. असू दे आता. अहो ते मी इकडे.
त्याचबरोबर मित्रांनो भेंडी बघू शकता, 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता तुम्ही. दोडका 40 रुपये किलो प्रमाणे या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, वांग बघू शकता, या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता. त्याचबरोबर पुदिना बघू शकता, पुदिना 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, पावटा बघू शकता, या ठिकाणी कमीत कमी 20 पासून 40 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, कोबी बघू शकता, या ठिकाणी 140 रुपये कॅरेट 140 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. वांग कसं आहे? वांग 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे बघू शकता वांग. त्याचबरोबर मित्रांनो घेवडा बघू शकता, 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. टोमॅटो बघू शकता, 600 ते 700 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हिरवी मिरची बघू शकता, 40 ते 50 रुपये किलो प्रमाणे या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, गवार बघू शकता, या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी मुळा बघू शकता, 10 ते 12 रुपये प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी 17 ते 18 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर कांदा कसा आहे?
कांदे 8 रुपये ते 14 रुपये, एकदम VIP 15.
मित्रांनो, त्याचबरोबर कांदे बघू शकता 8 ते 14 रुपयांपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी सफरचंद पेटी बघू शकता. कसा आहे सफरचंद?
सफरचंद 2000 पासून ते 3000 रुपये पर्यंत आहे.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता 2000 पासून ते 3000 पर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पेटी किती किलोची?
25 किलो.
25 किलोची पेटी हे बघू शकता तुम्ही.
भारी माल.
हा, पेरू कसा आहे?
पेरू 20 रुपये किलो. 20 रुपये, 25, 30.
मित्रांनो, 20 पासून ते 30 पर्यंत आपल्याला या ठिकाणी पेरू पाहायला मिळतोय.
हा.
मित्रांनो, वाटाणा बघू शकता या ठिकाणी 65 ते 70 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, मिरची बघू शकता 40 ते 45 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, शेंग बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कारलं बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, स्वीटकॉर्न बघू शकता 15 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, बीट बघू शकता या ठिकाणी 20 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता. मित्रांनो, भोपळा बघू शकता या ठिकाणी 100 ते 150 रुपये बॅग प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, घोसावळे बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता 20 रुपयापासून 30 रुपयांपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, बीन्स बघू शकता या ठिकाणी 40 रुपयांपासून ते 50 रुपये किलोपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, हे दर क्वालिटीनुसार असतात. हे बघू शकता. मित्रांनो, हे आघोरा वांग बघू शकता हे 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी काळा घेवडा बघू शकता हा 40 रुपयांपासून ते 50 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. 40 रुपये किलोपासून ते 50 रुपये किलोपर्यंत. मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण हा 25 पासून ते 70 रुपयांपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीचा लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
मित्रांनो, लिंब बघू शकता, या ठिकाणी 20 पासून 40 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतात या बारामतीच्या मार्केटमध्ये. मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, गाजर बघू शकता, या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, भुईमुग शेंगा बघू शकता, हे 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आलं बघू शकता, या ठिकाणी 15 रुपयांपासून ते 50 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतं या बारामतीच्या मार्केटमध्ये, हे बघू शकता. भोपळा बघू शकता, या ठिकाणी 10 पासून 20 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, चवळी बघू शकता, या ठिकाणी 20 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हे कारलं बघू शकता, हे 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, चिगळ भाजी बघू शकता, हे 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, ब्रोकोली बघू शकता, 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पपई बघू शकता, या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता, या ठिकाणी 3 पासून 5 पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, 3 रुपयांपासून ते 5 रुपयांपर्यंत. ओके, हे बघू शकता. त्याचबरोबर मेथी या ठिकाणी बघू शकता, 5 ते 7 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते.
सगळी गेली 400 रुपये सगळा ठीक.
तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.